श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना शुभ गुरुवार. गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. सगळ्यांचं यूट्यूब चॅनल दत्त छंद वर स्वागत आहे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल अवश्य सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला गुरु गुरुचरित्राचे गुरुचरित्राबद्दल माहिती, प्रश्न, शंका, गुरुचरित्राबद्दल सगळी माहिती मिळेल. नवनाथ पारायणाबद्दल, गुरुचरित्राबद्दल सगळी माहिती मिळेल. दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल सगळी माहिती मिळेल. तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करावे. ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. अनुभव सांगण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, अबाउट सेक्शनमध्येही नंबर दिलेला आहे माझा. तर ज्यांना अनुभव सांगायचे असतील दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, कोणाचेही अनुभव सांगायचे असतील त्यांनी मला व्हॉट्सॲपला ऑडिओ क्लिप करा. ऑडिओ क्लिप आपण यूट्यूबला ला यू यूट्यूबला टाकू दत्तछंदवर. आणि कुणाला लाईव्ह लाईव्ह अनुभव सांगायचा असेल, प्रत्यक्ष अनुभव सांगायचा असेल तोही आपण मला मेसेज करा. आपण थेट यूट्यूबवर लाईव्ह येऊ. तर सगळ्यांना शुभ गुरुवार. गुरुवारच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आज मी मार्गदर्शन कुठल्या विषयावर करणार आहे? आज आपण मार्गदर्शन करणार आहोत दृष्ट, नजर लागणे, दृष्ट लागणे याच्यावर मार्गदर्शन करणार आहे. नजर कशाने लागते? माणसं म्हणतात, बरेच सेवेकरी म्हणतात आम्हाला नजर लागली. मग नजर नजर लागण्याचे बरेच प्रकार आहेत. कोणाला कशी नजर लागते हे आपण काही सांगू शकत नाही. दृष्ट लागते. पूर्वीच्या काळी बघा, आताही सुद्धा दृष्ट काढतात. मग ती दृष्ट कशी काढतात? मीठ मोहऱ्या घ्यायच्या आणि मीठ मोहऱ्या घेऊन पूर्वी आजी वगैरे असायची आपली आपली आजी असते, आई असते, त्या मीठ मोहऱ्या घेतात आणि आपली दृष्ट काढतात, आपली नजर उतरवतात. नजर उतरवण्याचे नजर उतरवण्यासाठी एक उपाय आहे. आणि दृष्ट घरातली जर दृष्ट घालवायची असेल किंवा निगेटिव्हिटी घालवायची असेल, म्हणजे नकारात्मकता घालवायची असेल, हाही एक उपाय उपाय एक आहे. मी दोन उपाय असे सांगणार आहे तुम्हाला. कुठलीही सेवा नाही आहे किंवा काही असं मोठं काही नाही आहे. मी कोण नाही आहे, करता करिता महाराज आहे. महाराज विषय देतात, मी तुमच्या पुढे मांडतो. मला लायकी नाही आहे मला बोलायची, मला माझी लायकी नाही आहे बोलायची. ॲक्च्युली महाराजांनीच सगळं दिलेलं आहे, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. महाराज सगळं मला सांगतात, मी तुम्हाला तेच सांगतो. माझा विषय असा ठरलेला नसतो किंवा मी काय बोलायचं हे सुद्धा मला माहीत नसतं. ऐनवेळी महाराज सांगतात की या विषयावर बोल, त्या विषयावर मी बोलतो. स्वतः मार्गदर्शन महाराज करतात. त्यामुळे हे मी सांगतोय किंवा असं सांगतोय असं काहीही नाही आहे, यात माझं काहीच नाही आहे, सगळं महाराजांचं आहे. त्यामुळे महाराज सांगतात तसं मी तुमच्यापुढे मांडतो आहे. नजर नजर दोष किंवा दृष्टीदोष किंवा आपण म्हणतो दृष्ट लागणे, हे कशामुळे लागते? आपण जो विचार करत असतो दिवसभर दुसऱ्याबद्दल किंवा आपण इकडे सेवा करतो, आपण दुसऱ्याबद्दल विचार केला, बघा आपण दिवसभर विचार करत असतो, कुठला ना कुठला तरी विचार असतो. पण काही जण असे असतात की विचार करतात, दुसऱ्याचा विचार करतात. दुसऱ्याचा अतिविचार करणं शरीरासाठी घातक आहे. त्याने काय होतं, आपला दृष्टिकोन बदलतो, आपलं मन बदलतं आणि त्या माणसाचे सगळे दोष आपल्याकडे येतात. त्यामुळे दुसऱ्याची निंदा करायची नाही कधी, दुसऱ्याला वाईट कधी बोलायचं नाही. वाणी, आपली वाणी कधी पण स्वच्छ पाहिजे, तोंडातनं कधी पण चांगला शब्द गेला पाहिजे. शब्द हे शस्त्र आहे शेवटी. त्यामुळे आपण जे बोलतो ते स्पष्ट बोलावं, स्वच्छ बोलावं आणि दुसऱ्याला वाईट वाटेल, अपमान होईल असं कधीही बोलू नये. दुसरी गोष्ट आहे, निंदा कुणाची करायची नाही. हा असा वागतो तर असा वागतो, त्याच्याबद्दल काही काही बोलायचं. त्यामुळे काय होतं, तुम्ही जी सेवा करता ती सेवा पूर्ण त्याला जाते आणि त्याची जी न नकारात्मकता आहे ती आपल्याकडे येते आणि हीच लागते म्हणजे दृष्ट. आपल्या शरीरामध्ये ऑरा असतो, ऑरा असतो तो ऑरा ऑरा जो आहे त्या ऑराचं रूपांतर निगेटिव्हिटीमध्ये होतं. ते ऑरा चेंज व्हायला लागतात, बदलायला लागतात. कशामुळे? की तुम्ही दुसऱ्याचा विचार करताय. आज तुम्ही सेवा करताय, कुठलीही सेवा करा, गुरुचरित्र पारायण करा, कुठलीही करा, पण सेवा करते वेळी किंवा सेवा झाल्यावर अपेक्षित काय? नामस्मरण करणं, नाम घेणं, भगवंताच्या नामात राहणं. पण आपण उलटं करता. काय करता आपण? उलटं करता. काय करता? दुसऱ्याचा विचार अति करता. सेवा होऊ दे, झाली, विचार चालू, हा काय करतो, तो काय करतो, ह्याचं कसं चाललंय, ह्याच्या घरात. हे बा, आपण एक लक्षात घ्या, आपण जेवताना ताट एक घेतो, हं? ताटामध्ये सगळेच एकत्र जेवतो का? नाही जेवत. आपलं आपलं ताट प्रत्येकाचं वेगळं आहे, प्रत्येकाचं ताट वेगळं आहे, प्रत्येकाच्या ताटामध्ये सगळं वाढलेलं आहे. असं होतं का की एकच ताट आहे आणि घरातले चार जण जेवायला बसलेत एकाच ताटामध्ये? कधीच नाही होत. प्रत्येकाचं ताट वेगळं आहे. माझं ताट वेगळं आहे, ह्याचं ताट वेगळं आहे, त्याचं ताट वेगळं आहे, दुसऱ्याचं ताट वेगळं आहे. सगळ्यांचं घरातल्यांचं ताट वेगवेगळं आहे. पदार्थ तेच आहेत, पदार्थ तेच आहेत. हे पदार्थ म्हणजे आपली सेवा आहे, नित्यसेवा. नित्यसेवा तीच आहे. ताट वेगवेगळे आहे, आपलं मन वेगवेगळं आहे, माणूस वेगवेगळा आहे.
त्यामुळे आपल्या ताटाकडे लक्ष द्या, दुसऱ्याच्या ताटाकडे कधीही लक्ष देऊ नका. तो त्याचा त्याचं अन्न किती संपलं त्यापेक्षा आपलं अन्न किती उरलंय हे लक्षात घ्या. त्याच्याकडं काय उरलंय ह्याच्याकडं अजिबात लक्ष देऊ नका, किंवा त्याच्याकडं काय जास्ती आहे त्या ताटाकडे लक्ष देऊ नका. आपल्या ताटात किती आहे, आपण किती आपल्याला पाहिजे तेवढंच आपण खाणार, तो पाहिजे तेवढं त्याचं खाणार, त्याची तेवढी ऐपत आहे, आपली तेवढी ऐपत असेल तेवढं आपण करणार. त्यामुळे दुसऱ्याबद्दल निंदा करायची नाही. आपलं ताट आपलं असतं, आपली कर्म आपल्यालाच भोगावी लागतात, दुसरा भोगत नाही. शेवटी आपली कर्म आपल्यालाच भोगायचे, आपले प्रारब्ध आहे, आपली कर्म आहे, दुसरा येऊन भोगणार नाही आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट निंदा करायची नाही, अहंकार निंदा अजिबात ठेवायची नाही, दुसऱ्याबद्दल वाईट बोलायचं नाही. त्यामुळे काय होतं, दृष्ट लागते. आता दृष्ट काढण्याचं एक उपाय सांगतो. दृष्ट कशी काढायची, मीठ मोऱ्या ते आपण करतोच, पण त्याच्यापेक्षा प्रभावी सेवा आहे ही तुम्ही करून पहा. सेवा म्हणजे काय, साधा सोपा उपाय आहे. अमावस्या असेल, हां अमावस्यावरनं एक आठवलं, परान्न कुणाचं घ्यायचं नाही. आता परान्न म्हणजे काय, ज्या घरामध्ये स्त्रीला नीट वागणूक दिली जात नाही, अपमान केला जातो, ज्या घरामध्ये नशा केली जाते त्या घरचं अन्न खायचं नाही. भाऊ, बहीण, नातेवाईक, बायको, नंतर मावशी, आत्या, आजी यांच्याकडचं सगळ्यांकडचं खाऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. पण ज्यांच्याकडे पैशाचा उत्माद केला जातो, लक्ष्मीला वा नीट वागवलं जात नाही, स्त्रियांना नीट वागणूक दिली जात नाही, छळ केला जातो, त्याच्यानंतर व्यसनं केली जातात, अशा घरचं अन्न अजिबात खायचं नाही. दुसरी गोष्ट, हे परान्न खायचं नाही. अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी या दिवशी अमावस्या पौर्णिमेला परान्न खायचं नाही, दुसऱ्याकडचं खायचं नाही, परान्नापेक्षा दुसऱ्याकडचं काही खायचं नाही, बाहेरचं खायचं नाही. पहिली गोष्ट, बाहेरचं खाणं बंद करा. जेवढं तुम्ही बाहेरचं खाल, आता ऑफिसमध्ये असाल, बऱ्याच मी कंपन्यांमध्ये पाहतो, जेवायला बसले की एकमेकाचे डबे वाटून खातात, काही गरज नाही आहे. आता याचा डबा मी खाल्ला, त्याचा डबा खाल्ला, ह्याचा डबा खाल्ला, प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, प्रत्येकाची कर्म वेगळी आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तो काय विचार करून, ती स्त्री, ती ताई काय विचार करून बोलती, काय विचार करून स्वयंपाक करते हे आपल्याला माहिती आहे का? नाही. तुम्ही त्याचं खाल्लं, ती आज काही भांडणं करून स्वयंपाक बनवत असेल, तुम्हाला काय माहिती आहे? ते स्वभाव तुमच्या अंगी उतरतात आणि म्हणून तुमची दृष्टी बदलते, तुमचे विचार आचार बदलतात, तुमची विचार करण्याची शक्ती हळूहळू बदलत जाते. मग म्हणतात तुम्ही की आपण म्हणतो मी एवढी सेवा करतो तरी माझ्यात काहीच फरक पडत नाही, मी एवढी सेवा करतो तरी माझे विचार बदलत नाही, मी एवढी सेवा करतो तरी माझं मन का शांत होत नाही? खूप वाईट विचार येतात, ते त्याच्यामुळे येतात. पहिले बाहेरचं खाणं बंद करा, दुसरं डबे खाणं बंद करा एकमेकांचं.
तिसरी गोष्ट आहे, तुम्ही अमावस्या आणि पौर्णिमेला बाहेरचं अजिबात खायचं नाही. गुरुचरित्रामध्ये ह्याचं वर्णन आहे. अमावस्या आणि पौर्णिमा जर खाल्लं बाहेरचं, काहीही खा, बाहेरचं जर खाल्लं, आपलं जे घरातलं आहे तेच खा. बाहेरचं जर तुम्ही अमावस्या आणि पौर्णिमेला जर खाल्लं तर त्याचे दोष लागत असतात आपल्याला आणि आपली एक महिन्याची सेवा पूर्ण त्या व्यक्तीला जाते. समजा अमावस्याला आणि पौर्णिमेला बाहेर खाल्लं, कुठेही बाहेर खा, तर आपण जी एक जी सेवा केली आहे, जी नित्यसेवा करतोय किंवा जी सेवा चालू आहे, पारायण असेल किंवा हे किंवा नित्यसेवा असेल, ती एक महिन्याची सेवा पूर्णच्या पूर्ण त्या व्यक्तीला जाते. म्हणजे आपण केलेलं पुण्य सगळं वाया गेलं. म्हणून अमावस्या आणि पौर्णिमेला अजिबात बाहेरचं खायचं नाही. दुसरी गोष्ट, अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवार, दर शनिवार अमावस्या आणि पौर्णिमा हे तीन वार लक्षात ठेवा. अमावस्या पौर्णिमा म्हणजे काय, ते शेवटी ग्रहणच असतं एका प्रकारे. त्यामुळे अमावस्या, पौर्णिमा आणि दर शनिवारी आपला मोरपीस असतो बघा, मोरपीस मोरपीस असतो, एक मोरपीस आणायचा बाहेरनं, सात वेळा आपल्यावरनं उतारा करायचा, सात वेळा उतारा करायचा, सात वेळा आपल्यावरनं उतारा करायचा. उतारा कसा करायचा, आपल्या मस्तकापासनं ते आपल्या बेंबीपर्यंत, मस्तकापासनं बेंबीपर्यंत सात वेळा उतारा करायचा. त्याच्यासाठी मंत्र आहे, तो काय मंत्र आहे, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. लिहून घ्या वाटल्यास, हा कुठेतरी लिहून घ्या मंत्र, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. मी खाली टाकेन, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. हा सात वेळा इथून मस्तकापासून तुमच्या बेंबीपर्यंत सात वेळा उतारा करायचा. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथ नमः, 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 असं सात वेळा दर अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवार हा उतारा करायचा. तुम्हाला बघा फरक पडतो का नाही, तुम्हाला झोप कशी लागते तुम्हीच सांगाल. दृष्ट पूर्ण नकारात्मकता, दृष्ट लागणे, कोणी कितीही तुमच्यावर वाईट नजर ठेवू दे, काही कोणी वाकडं करू शकत नाही. जर तुमच्या बरोबर महाराज आहेत तर कोणी तुम्हाला हात लावू शकत नाही, लक्षात ठेवा. ज्याच्या पाठीशी गुरु आहे त्याला यमही हात लावू शकत नाही, एवढी ताकद आहे गुरुमध्ये. त्यामुळे प्रत्येकाने गुरु केला पाहिजे. महाराज ज्याच्या पाठीशी आहे त्याला कोणीच हात लावू शकत नाही. फक्त नामस्मरण पाहिजे. नामस्मरणात एवढी ताकद आहे की कोणीही काही तुमच्याबद्दल वाईट विचार करू दे, कोणीही तुमचं वाकडं करू शकत नाही. त्यामुळे अमावस्या, पौर्णिमा आणि दर शनिवारी उतारा हा करायचा. दुसरी दुसरा एक उपाय आहे कोळं. तुम्हाला कोळं माहिती असेल, बाहेर बाजारामध्ये आपल्याला कोहळं मिळतं, त्याला असोला नारळ वगैरे पण म्हणतात. कोहळं मिळतं, ते कोहळं घ्यायचं आणि त्याच्यावर त्याला स्वच्छ धुवायचं. अमावस्याच्या रात्री करायचा हा उपाय कोहळ्याचा. कोहळ्याचा रात्री उपाय करायचा.
एक लाल फडकं घ्यायचं, कोळं घ्यायचं, कोळं स्वच्छ धुवायचं, धुवून त्यावर शेंदुराने तुमचं हे काढायचं, काय म्हणतात त्याला, शेंदुराने स्वस्तिक काढायचं, स्वस्तिक काढायचं शेंदुराने आणि काजळाचा एक एक रेष ओढायची कडेला. ते कोळं घ्यायचं, महाराजांसमोर बसायचं आणि एक वेळा वल्गासुक्त म्हणायचं आणि एक वेळा किंवा अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. काय करायचं सेवा? एक वेळा किंवा अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि एक वेळा वल्गासुक्त म्हणायचं, बरोबर? हे घ्यायचं आणि महाराजांना विनंती करायची की आमच्या घरातली सगळीच नकारात्मकता पूर्णपणे निघून जाऊ देत. आणि ते कोळं घ्यायचं, लाल फडक्यात बांधायचं, जाळीमध्ये ठेवायचं आणि टांगून द्यायचं वरती तुमच्या घराच्या बाहेर. आतमध्ये नारळ, आतमध्ये कोळं लावायचं नाही, घरामध्ये लावायचं नाही, बाहेर दरवाजाच्या बाहेर वरती टांगून द्यायचं. तो नारळ किंवा ते जे कोळं आहे त्यातनं हळूहळू हळू पाणी टिपकायला लागेल. पहिले पहिले एक महिना किंवा पंधरा दिवसात हळूहळू तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेल. पाणी टिपकायला लागेल, ते हळूहळू आकुंचन पावेल. याचा अर्थ ते दृष्ट तुमची जी नजर आहे, वाईट नजर, ती खेचून घेतं. आता बरेच लोक बघा, काही काहींची दृष्टी इतकी, काही काहींची इतकी विचित्र असते. घरात येता काही जण असं म्हणतात, काहींना अप्रूप वाटतं की याच्याकडे नवीन वस्तू आली यांच्याकडे, अरे वा किती छान आहे, तुम्ही फर्निचर घेतलं, तुम्ही हे घेतलं, अमकं घेतलं. खूप लोकांना असं वाटतं. तर ते त्याच्यामुळे काय होतं, हे नजर लागते, दृष्ट लागते. काही जणांना कोणाचं चांगलं पाहत नसतं, तर त्यामुळे ह्या गोष्टी आहेत, काही गोष्टी आहेत. तर त्यासाठी कोळं लावायचं आणि हे कोळं दर अमावस्येला बदलायचं. तुमचं जर खराब झालं, आता समजा मी एका अमावस्येला लावलं, ती अमावस्या आहे समजा मंगळवारी, माझं शुक्रवार शुक्रवारीच खराब झालं, लवकरच खराब झालं समजा, तर जो पुढचा शनिवार येईल लगेच त्याला ते बदलून कचरा कुंडीत टाकून द्यायचं. जाऊन जाताना हातात घेऊन जायचं, टाकून द्यायचं, येताना वापस येताना तिथं पाहायचं नाही, मागं वळून पाहायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं. कचरा कुंडीत टाकायचं, केरात टाकायचं नाही, कचरा कुंडीत टाकायचं, मागं वळून पाहायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं. आणि मग हातपाय धुवून आवरायचं. आवरायच्या आधीच ह्या गोष्टी करायच्या. ते पहिले पहिले खराब होईल, नंतर नंतर मग त्याचं दृष्ट पूर्ण खेचून घेते, ते निगेटिव्हिटी, तुमची नकारात्मकता बाहेरची सगळी पूर्ण खेचून घ्यायची ताकद त्याच्यात आहे. आणि त्याच्यावर तुम्ही सेवा घेतलेली असते, काल भैरवाष्टक घेतलेलं असतं, त्याच्यानंतर वल्गासुक्त घेतलेलं असतं. त्यामुळे वेदोक्त वल्गासुक्त म्हणून आहे, नित्यसेवेमध्ये असेल तर कालभैरवाष्टक नित्यसेवेमध्ये आहे, वे वेदोक्त वल्गासुक्त पण आहे. नाही मिळालं तर तुम्हाला ऑनलाईनही मिळू शकतं कुठेही, त्याचा फोटो काढून वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
आणि ते वाचायचं. वाचल्यानंतर ते टांगायचं. जेव्हा ते खराब होईल त्याच्या दुसऱ्या शनिवारी किंवा जो पुढचा शनिवारी त्याला ते घेऊन टाकायचं आणि दुसरं आणून ती सेवा करून पुढच्या शनिवारी लावायचं. म्हणजे आता मंगळवार असेल, माझं खराब झालं गुरुवारी, मी गुरुवारी टाकून आलो, शनिवारी मी परत लावलं, सेवा घेतली त्याच्यावर लावलं, परत माझं खराब झालं, असं दर याला करायचं. मग हळूहळू त्याचं प्रमाण कमी होईल खराब होण्याचं. आणि ते दर अमावस्याला लावायचं. महिन्या अमावस्याला जेव्हा खराब होईल तेव्हाच लावायचं, दर अमावस्यालाही नाही. माफ करा माझं चुकलं असेल सांगण्यात, पण दर अमावस्यालाही नाही, जेव्हा खराब होईल तेव्हा बदलायचं. मग खराब होईल तेव्हा म्हणजे जी पुढची अमावस्या येईल त्याला, म्हणजे खराब झालं अमावस्या आली बदललं, खराब झालं अमावस्या आली बदललं. पहिले पहिले लवकर बदलावं लागेल, नंतर नंतर काळ जाईल मध्ये मध्ये. तर दृष्ट लागण्याचे हे दृष्ट लागू नये किंवा आपली काय म्हणतात त्याला नकारात्मकता घरातली जावी, घर सकारात्म सकारात्मकता वाढावी यासाठी हे उपाय होते. बाकी काही असं मोठं याच्यात नाही आहे, साधे सोपे उपाय होते. मोरपिसाचा एक होता आणि कोहळ्याचा एक होता. तर दृष्ट लागू नये म्हणून तुम्ही नामस्मरण करा आणि लोकांबद्दल चांगले विचार करा. कोणाशी बोलताना वाणी नीट ठेवा. आपली नजर, कान, आता कानाला जे ऐकवेल ते कोणी थांबू शकत नाही, पण आपली नजर, आपले डोळे आणि आप आपली नजर आणि आपली वाणी ही स्वच्छ ठेवायची कधी पण. बोलताना दुसऱ्याबद्दल चांगलं बोला, चांगले विचार करा, नामस्मरण ठेवा. दुसऱ्याबद्दल कधीही विचार बॅकएंडला म्हणजे तुम्ही इकडे एक बोलताय म्हणजे सेवा करताय आणि दुसऱ्याबद्दल वाईट बोलताय, याच्याने तुमची सेवा फळाला येणार नाही, तुम्हाला त्याचं काहीच मिळणार नाही, उलट त्या व्यक्तीला मिळत असतं. म्हणून त्याची वाईट जी शक्ती असते ती आपल्यापर्यंत येते, म्हणून ती आपल्याला दृष्ट लागते. आणि आपण म्हणतो आपली सेवा आपल्याला लाभत नाही असं आपण म्हणतो. का लाभत नाही? आपण एवढा सेवा करतो, सगळं करतो, मग महाराज मला काहीच देत नाही, असं नसतं. तुम्ही कसे विचार करता त्याच्यावर पण अवलंबून आहे सगळं. निस्वार्थ सेवा करा, का फरक पडणार नाही? कुठलीच अपेक्षा ठेवू नका. महाराजांना असं म्हणायचं, महाराज मला हे द्या ते द्या, अमकं द्या तमकं द्या, महाराजांकडे काय आहे? काहीच नाही आहे. लंगोटी आहे फक्त महाराजांकडे, काहीही नाही आहे. महाराजांना कधी म्हटलं की तुम्ही मला पाहिजे म्हणून, असं म्हणलं नाही. महाराज तुम्हीच फक्त मला पाहिजे असं म्हणायला पाहिजे. महाराजांवर प्रेम करा, महाराजांना प्रेम लावा. महाराज दुप्पट काय तिप्पट शंभर पट महाराज प्रेम करतील तुमच्यावर. प्रत्यक्षदर्शी महाराज आहे तिथं. आताही सुद्धा माझ्या मागं महाराज आहेत, मला माहिती आहे महाराज सगळं बघतायत. त्यामुळे जी सेवा करताय ती निस्वार्थ करा, कोणाबद्दल जास्त विचार करू नका, सगळं महाराजांवर सोडून द्या. महाराज बरोबर सगळं करतात, सगळी चिंता महाराजांना आहे. दत्त महाराज, स्वामी महाराज. झालेली सेवा मी महाराजांपुढे महाराजांपुढे रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.